आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. राज्य सरकारनं विविध ठिकाणी प्राथमिक आरोग्य केंद्र आणि ग्रामीण रुग्णालयं स्थापन करायला मान्यता दिली आहे. त्यासाठी उपकेंद्र ते जिल्हा रुग्णालय स्तरावर एकूण दोन हजार सत्तर पदनिर्मितीसाठी शासनानं मान्यता दिली असल्याची माहिती सार्वजनिक आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी दिली. टप्प्याटप्प्यानं सर्व रिक्त जागा भरण्यासाठी नियोजनबद्ध प्रयत्न केले जातील, असंही त्यांनी सांगितलं आहे. रेल्वेच्या विभागीय परीक्षांशी संबंधित घोटाळ्याप्रकरणी केंद्रीय अन्वेषण विभागानं पश्चिम रेल्वेच्या पाच अधिकाऱ्यांना अटक केली. बडोदा आणि अहमदाबादमधून प्रत्येकी दोन आणि मुंबईतून एकाला अटक झाली आहे. रेल्वेच्या कार्मिक विभागातल्या दोन वरिष्ठ अधिकाऱ्यांचा त्यात समावेश आहे. या प्रकरणी सीबीआयच्या अधिकाऱ्यांनी बडोद्यात अकरा ठिकाणी छापे घातले. त्यात सहाशे पन्नास ग्रॅम सोनं आणि पाच लाख रुपये रोख रक्कम ताब्यात घेण्यात आली. मध्य प्रदेशमधल्या बालाघाट जिल्ह्यात पोलिसांसोबत काल झालेल्या चकमकीत तीन नक्षलवादी ठार झाले. छत्तीसगडच्या सीमेवर ही चकमक झाली. यात काही नक्षलवादी जखमी झाले, मात्र ते पळ काढण्यात यशस्वी झाल्याचं पोलिसांनी सांगितलं आहे. घटनास्थळावरून मोठ्या प्रमाणात शस्त्रास्त्र जप्त करण्यात आली आहे. नागपूर इथल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विधी महाविद्यालयात शिवाजी महाराज जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. याप्रसंगी ढोल ताशा गटानं सादरीकरण केलं. कार्यक्रमात प्रमुख वक्ते आणि पॅनलचे सदस्य म्हणून अधिवक्ता मदन सेनाड आणि प्रवीण योगी हे होते. कार्यक्रमाची सुरुवात प्राचार्य डॉक्टर रविशंकर मोर यांच्या स्वागतपर भाषणानं झाली, ज्यामध्ये त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या धोरणात्मक कौशल्यांवर प्रकाश टाकला. बालाकोट हल्ल्याचं उदाहरण देताना ते म्हणाले की शिवाजी महाराजांची युद्धनीती आजही प्रासंगिक आहे. नागपूर महानगरपालिका आणि लक्षवेध बहुउद्देशीय संस्था नरेंद्रनगर यांच्या संयुक्त विद्यमानं नरेंद्रनगर इथल्या लक्षवेध मैदानावर अठ्ठावीस फेब्रुवारी ते दोन मार्च सकाळी आणि संध्याकाळी या सत्रामध्ये अखिल भारतीय मुख्यमंत्री चषक कबड्डी स्पर्धा आयोजित करण्यात येणार आहे. या स्पर्धेच्या निमित्तानं तयार करण्यात येणाऱ्या मैदानाचं भूमिपूजन माजी महापौर संदीप जोशी यांच्या हस्ते करण्यात आलं. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील प्रादेशिक बातमीपत्र संध्याकाळी सहा वाजता ऐकू शकाल.